मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत्तपो मान समुच्यते. भगवद्गीता अध्याय सतरा, श्रद्धात्रया विभाग योग, श्लोक सोळा. विचारांची शांतता, सौम्यता, मौन, मनावर नियंत्रण आणि शुद्ध हेतू याच गोष्टी मनाचे खरे गुण आहेत. सोप्या शब्दात समजून घेऊया. मनाची तुलना एखाद्या बागेशी केली जाऊ शकते. बागेचं कसं आहे? बागेची लागवड आणि राखण ही हुशारीने केली जाऊ शकते, पण तसं केलं नाही तर त्या बागेचं जंगल कधी झालं हे कळणार सुद्धा नाही. माळी काय करतो बघा, फळं फुलं भाज्या त्यामध्ये पिकवतो आणि वेळोवेळी त्याच्यामध्ये आपोआप उगवणारे जे तण आहेत ना ते तो काढून टाकतो. नियमितपणे चांगल्या गोष्टींची वाढ करतो, खतपाणी घालतो, रक्षण करतो, काळजी घेतो, नाही काय? आपल्या मनाचं सुद्धा असंच आहे. जे नकारात्मक कमकुवत विचार आहेत ते त्या आपोआप उगवलेल्या तणांप्रमाणे आहेत. जर ते काढून टाकले नाहीत तर आपल्या विचारांची दिशा कुठे जाईल, कुठे भरकटेल ते आपल्याला कळणार सुद्धा नाही. पण जर व्यवस्थित आपण बागकाम केलं, सुंदर चांगले विचार ह्यांनीच आपलं मन हे विकसित केलं तर आपलं जीवन सुद्धा प्रगतीकडे वाटचाल करेल, एक सुंदर बाग फुलेल. या उलट आपलं मन हे सदा राग, द्वेष, दोष पाहणे, तक्रारी करणे, टीका करत राहणे, काय वाईट आहे तेच पाहत राहणे, निंदा करत राहणे, अशा सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे हे तण उगवणारे त्यामध्ये जाणते अजाणतेपणी राहिलं तर याच गोष्टी वाढीस लागतील.
चिंता, निंदा, काळजा, तक्रारी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, आवश्यक आहे. त्यामुळे सुद्धा आपली प्रगती होते. जेवणामध्ये मिठासारखं असावं, चव देईल. पण जर पूर्ण मानसिक स्थितीच अशा प्रकारे नकारात्मक असेल, संपूर्ण वातावरणच मनाचं अहोरात्र या प्रकारे बिघडलेलं असेल, सदैव तक्रारी, कंप्लेंट्स, चिंता, माझं काय होईल ही भावना, तेव्हा नक्कीच आपण चांगल्या आयुष्याकडे जाणार नाही. एक सुंदर कविता आहे, त्याचा अर्थ समजून घेऊया. कवितेचा अर्थ असा आहे, आपले विचार आपण पाहत राहू, कारण तेच आपले शब्द बनतील. आपण बोलत असलेले शब्द आपण पाहत राहू, कारण ते शब्दच आपल्या कृती बनतील. आपल्या ज्या कृती आहेत ना, त्या पाहत राहू. पाहत राहू म्हणजे सेल्फ ऑब्झर्वेशन. त्या कृती आपल्या सवयी बनतील आणि आपल्या सवयी त्यांचं आपण निरीक्षण करत राहू, परीक्षण करत राहू, कारण त्या सवयीच आपला स्वभाव आणि चरित्र बनतील. आणि आपला स्वभाव, आपलं चरित्र आपण पाहत राहू, कारण तेच आपलं नशीब बनेल. तेव्हा नमस्कार, सर्वांचं स्वागत. आज जाणूया नकारात्मक विचारसरणी आपल्याला कुठवर घेऊन जाईल, त्याचा आपल्या आरोग्याशी कसा संबंध आहे. विचारातून सुरू होईल तणाव, चिंता, नैराश्य, डोकेदुखी, थकवा, शारीरिक आजार ह्यापर्यंत आपण पोहोचू. तेव्हा नकारात्मक विचार ही मनाला लागलेली एक वाईट सवयच आहे, कारण ते आपोआप होत राहतात, त्याच्यावरती आपलं नियंत्रण नाही. त्यामुळे आपल्या अस्तित्वामध्ये एक दुष्ट चक्र सुरू राहतं. काहीतरी चांगलं करण्याची ऊर्जा आपली संपते आणि इतपत मर्यादित राहत नाही, तर आपली नाती ती सुद्धा दूर व्हायला लागतात. या सगळ्या गोष्टी आपण लक्ष देऊन स्वतःच्या स्वतः पाहायला हव्यात.
म्हणजे मग त्यावर आपल्याला कंट्रोल सुद्धा करणं सोपं जाईल. आपण निश्चित अशी पावलं उचलू शकू. मूळ समजूया. मुळात हे नकारात्मक विचार येतात कुठून? आपल्याला असं लक्षात येईल की ह्याचं मूळ आहे ना, ते आपल्या पास्टमध्ये आहे, पूर्वा अनुभवात आहे. भूतकाळामध्ये आलेला एखादा अनुभव, त्यामधून आपली विचारसरणी ठरते आणि त्यामधूनच बहुतेक वेळेला नकारात्मक विचार हे निर्माण होतात. महत्वाचं हे आहे की हा जो मूळ अनुभव आहे, ती जी घडलेली घटना जी आपल्या मनात घर करून राहिली, जिने आपल्याला बांधलं, लिमिटेड केलं, तो अनुभव आपण लक्षात घ्यायला हवा. आपण एक लेबल लावलं आहे की ते वाईट आहे, ते दुर्दैवी आहे आणि मग सतत सतत त्याची पुनरावृत्ती होते. त्या प्रकारच्या भीत्या आपल्याला बसलेल्या आहेत आणि त्यामुळे ते नकारात्मक विचार सतत वर येत असतात. तेव्हा हा जो काही ब्लॉक आहे एखाद्या आठवणीतला, तो ब्लॉक न ठेवता एक आठवण म्हणून ती स्टोर राहावी, लक्षात असावी, पण त्यापासून काही पूर्वग्रह आपण करून त्या प्रकारे बांधून वागण्याची निश्चितच गरज नाही. ठीक आहे, ओघाओघाने इथे एक गोष्ट सांगतो. जर पर्टिक्युलरली तुम्हाला लाईफमध्ये असा एखादा खोल काहीतरी ब्लॉक, जुन्या अनुभवातून काहीतरी कोरलं गेलेलं आणि ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ते आता दूर करायला पाहिजे आणि त्या नकारात्मकतेतून बाहेर यायला पाहिजे, तर तुम्ही मला मेसेज पाठवा, कॉल करा. ध्यानामध्ये, मेडिटेशनमध्ये असे उपाय आहेत. आधी मी तुमचा विषय समजून घेईन, मग तुम्हाला उपाय सुचवीन. पर्सनल गायडन्स कोचिंग मी देतो, पर्सनल कन्सल्टेशन मी देतो. तुमच्यासाठी विशेष अशी ऑडिओ क्लिप आपण बनवू शकतो, प्रॉपर मेडिटेशन थेरपी आपण बनवू शकतो, ज्यामुळे मन फ्री होईल. एनिवे, आता इथे काही उपाय साधे सोपे आपण स्वतःचे स्वतः करू शकू नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी, ते आपण पाहूया. पहिलं म्हणजे आपण स्वतःची डायरी लिहू शकतो. त्या डायरीमध्ये फक्त आपल्याला त्रास देणारे जे आपले विचार आहेत, जे आपल्याला नकारात्मक वाटतात किंवा ज्या नकारात्मक भावना आपण फेस करतो त्यावरच लक्ष द्यावं. नेमकं आपल्याला कसं वाटतं ते लिहून काढावं. का ते सांगतो. या जर त्रासदायक भावना, विचार जर आपण शब्दबद्ध केले तर एकतर नेमकं आपल्याला काय होतं आहे ते अधिक क्लिअर व्हायला लागतं आणि मग तिथूनच आपल्याला बाहेर पडायचा सुद्धा मार्ग मिळतो. त्याशिवाय जे आतमध्ये साचून राहिलेलं आहे ना, ते सुद्धा प्रवाही होतं, त्याला एक वाट मिळते. ठीक आहे, जमेल, सोपं आहे. दुसरा उपाय कृतज्ञता, आभार, मनोमन आभार मानणे. इथे मनोमन या शब्दाला महत्व आहे, करायचं म्हणून करायचं नाही. हा कृतज्ञतेचा सुद्धा सराव कसा करायचा? तेव्हा नुसतं मनामध्ये काय वाईट, काय जमत नाही हे सगळं उगाळत बसण्यापेक्षा जर आपण वहीमध्ये एक वेगळा सेक्शन करून आयुष्यात काय चांगलं आहे, विविध परिस्थितीमध्ये, वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा काही ना काहीतरी चांगलं असतं, तेव्हा आठवून आठवून पण मनापासून, उगाचच काहीही लिहायचं नाही, जे पटतंय तेच लिहायचं. प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी चांगलं आपल्याला नक्की सापडेल. ते पाहायचं, ते लिहून काढायचं, मनोमन आभार प्रकट करायचे. बरं वाटलं पाहिजे की हो, या स्थितीत सुद्धा हे माझ्या आयुष्यामध्ये चांगलं आहे. चांगल्या व्यक्तिरेखा, चांगले घटना, चांगल्या गोष्टी, ह्यामुळे काय होईल की आपलं मन हे सकारात्मकतेकडे वळायला सुरू होईल आणि अशा प्रकारे सकारात्मक चांगलं पाहण्याची हळूहळू आपण आपल्याला सवय घालू. म्हणजे अंधारात सुद्धा सोन्याची किरण पाहण्याची आपल्याला सवय लागेल. हाच आशावाद आहे. जीवन उज्ज्वल करण्यासाठी आशावाद हेच खूप महत्वाचं आहे. ह्यामुळे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप होतो. यशस्वी होण्यासाठी हे फार महत्वाचं आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे आतमध्ये अनुभव करत असतो ना, तेच आपण आयुष्यात अट्रॅक्ट करतो. जर आपण सारखं डाऊन फील करतो आहे, नकारात्मकतेचाच अनुभव करतो आहे, तर तेच आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट होणार आहे. ठीक आहे. पुढचा एक प्रयोग असा आहे की आपल्याला माहिती असलेल्या काही योग मुद्रा, आसनं जे फार उपयोगी आहेत. नकारात्मकता, निगेटिव्ह थिंकिंग, आयुष्यातले निगेटिव्ह पॅटर्न काढून टाकण्यासाठी पाच सात मिनिटं का होईना या योग मुद्रा आता माझ्याकडून समजून घ्या. कशा करायच्या ह्याला महत्व आहे. करायचं म्हणून काहीही करायचं नाही. जर आठवड्यातून दोन तीन वेळेला जरी करू शकलो पाच पाच मिनिटाकरता तरी सुद्धा निगेटिव्ह पॅटर्न दूर करण्यामध्ये, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड वाढण्यामध्ये खूप मदत होईल, खूप फायदा होईल. एक म्हणजे अनुलोम विलोम ऑल्टरनेट ब्रिदिंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. डाव्या बाजूनी श्वास सोडणे, या प्रकारे श्वास सोडणे घ्यायचा, सोडून मग घ्यायचा, आणि मग डावी नासिका बंद, उजव्या बाजूनी सोडून घ्यायचा. ऑल्टरनेट सोडून घेतला, मग इथून सोडून घेतला, डावी उजवी बाजू ऑल्टरनेट ब्रीदिंग. सिंपल टेक्निक आहे, ठीक आहे. आणि तीन चार मिनिटं पाच मिनिटं हे करायचं. करत असताना मनाचं लक्ष, डोळे बंद करून करा, मनाचं लक्ष त्या श्वासाच्या प्रवाहाकडे, ऑक्सिजनकडे, प्राणवायूकडे, तिथेच लक्ष द्यायचं. ह्या पद्धतीनेच करणं महत्वाचं आहे, ठीक आहे. त्यानंतर दोन आसनं, रिलॅक्सेटिव्ह आसनं. एक म्हणजे शवासन, शवासारखं पडणे पाठीवरती, हातपाय पसरून. आणि दुसरं मकरासन, मगरीसारखं पोटावरती पडणे. ही आसनं पाच पाच मिनिटं करा, फार छान विश्रांती देतील, टोटली रिलॅक्स करतील, सगळी नकारात्मकता काढून टाकतील. आता कशी करायची ते फार महत्वाचं समजून घ्या. काय केलं, किती वेळ केलं, ह्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं काय आहे, कसं केलं. तेव्हा सांगतो त्या प्रकारे करा. शवासनात, मकरासनात दोन्हीपैकी कुठलीही पोज निवडा. पाठीवर पडायचं आहे, सोपं आहे एकदम. पाठीवर पडायचं म्हणजे शवासन, पोटावर पडायचं म्हणजे मकरासन. ओके, अशा प्रकारे पाच मिनिटं पडा. लागलं तर अलार्म लावा पाच सात मिनिटाचा, दहा मिनिटाचा. असं म्हणतात झोपायचं नाही, पण इथे आपण थोडं फ्री माइंडनी करूया. तिथे लक्षच देऊ नका, झोप लागते नाही लागते, तेव्हा लक्ष कुठे द्यायचं ते लक्षात घ्या.
शरीरामध्ये काय संवेदना आहेत. सगळ्यात पहिले शरीर पूर्णतः भार सोडून द्या. पाठीवरती झोपत असाल तर शरीराचा भार पूर्ण जिथे पाठ टेकलेली आहे तिथे पूर्णतः सोडून द्या. पोटावरती झोपत असाल तर पूर्ण रिलॅक्स, काहीही शरीरामध्ये ताण तणाव नको, पूर्णतः सरेंडर. स्वतःला त्या बिछाण्यावर सरेंडर करा, सुरक्षित आहोत असा अनुभव करा आणि विचार सुद्धा सगळे सोडून द्या. काय घडतं आहे, कुठे कुठे शरीराचं वजन त्या बिछाण्याने घेतलं आहे, डोक्यापासून पायापर्यंत लक्ष फिरवा. संपूर्णतः पाच सात मिनिटं द्या. श्वास कसा चालू आहे, शरीरात पूर्ण ताण काढून विविध संवेदना यावर पूर्णतः लक्ष द्या. अशा प्रकारे केल्याने शवासन, मकरासन नकारात्मकता, नकारात्मक विचार काढून टाकतील. आपण सुरक्षित आहोत, शांत आहोत, या प्रकारे आपल्या भावना वाढतील. ओके, जमेल, सोपं आहे, ठीक आहे. मग आता आजचं मेडिटेशन आपण करूया. मेडिटेशनसाठी पोज घ्या, कुठली एखादी मुद्रा घ्या, ध्यान मुद्रा, द्रोण मुद्रा, या प्रकारे ध्यान मुद्रा, ठीक आहे. आणि द्रोण मुद्रा या प्रकारे. हात आपल्या मांड्यांवरती, गुडघ्यांवरती, श्वास आपोआप चालू दे. नॉर्मल श्वास आहे तो पाहायचा आहे. शांत लक्ष इकडे, वातावरण शांत, मन शांत, पूर्ण लक्ष सूचनांकडे, स्वतःला डिव्होट करा. समर्पण आवश्यक, इतर काहीही नको. विचार आला येऊ द्या, विचार गेला जाऊ द्या. छाती पोटाची हालचाल पहा आपोआप सुरू असलेली. श्वासाचा येताना जाताना होणारा स्पर्श पहा. येताना थंड वाटतं, श्वास बाहेर जाताना उबदार असतो.
त्याचा अनुभव करा. श्वासाशी संबंधित ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्याचा अनुभव करा. श्वासाची जी रिजन आहे, नेझल टू नेव्हल, नासिका ते नाभी, तिथे श्वास कुठली हालचाल उत्पन्न करतो पहा बघू. बारकावे टिपा. फारच छान. ही पहिली स्टेप आहे. काही श्वास या पद्धतीने, सायलेन्स एकदम. मग दुसरी स्टेप घेऊ. दुसरी स्टेप, आजचं आपलं मेडिटेशन आहे आपले विचार पाहणे. काय विचार येत आहेत मनामध्ये नोटीस करा. प्रत्येक विचार पहा. मनाला एक ऑब्झर्वेटरी बनवा, ऑब्झर्वेशन गॅलरी, मनदर्शक. मन पाहत आहे, एक एक विचार पाहत आहे. विचार रँडमली येतात आणि जातात. कुठल्याही विचारावर स्वार होऊ नका. हा विचार आला तो पहा आणि त्याला एक लेबल द्या की तो नकारात्मक आहे की सकारात्मक. बस, जो विचार येईल त्याला एक लेबल द्या, नाव द्या त्याला, नकारात्मक, सकारात्मक. बस, पुढे त्याच्यावरती काम नको. या प्रकारे सुरू ठेवा. आणि विचार समजा आलेच नाहीत, असं सुद्धा होतं की विचार पाहण्याचा प्रयत्न करतोय तर विचार येत नाहीत, त्यावेळेला मग लक्ष शिफ्ट करायचं श्वासावर, आपोआप चालू असलेल्या श्वासावर. म्हणजे कसा येतो कसा जातो, स्पर्श, तापमान, येताना थंड जाताना गरम, नेझल टू नेव्हल, शरीराची आपोआप होणारी हालचाल, बारीक सारीक गोष्टी. तेव्हा विचाराला तर पहा, त्याला नाव द्या, नकारात्मक की सकारात्मक. कुठल्याही प्रकारे स्वार होऊ नका.
या मेडिटेशनचा काय लाभ आहे समजून घ्या. यामुळे आपण विचार पाहायला शिकतो. ही जर प्रॅक्टिस आपण नियमित केली, दहा पंधरा वीस वेळा या प्रकारे आपण प्रॅक्टिस केली तर हळूहळू आपण आपलेच विचार थर्ड पर्सन पॉइंट ऑफ व्ह्यूने, त्रयस्थ दृष्टीने आपण पाहू शकतो. त्याला संज्ञा देऊ शकतो, सकारात्मक की नकारात्मक. विचार येत नसतील तर मनाचं लक्ष श्वासावर किंवा बॅकग्राऊंड म्युझिकवर मी शिफ्ट करतो आहे. Complete silence for two minutes. प्रोसेसमध्ये राहा. जीवन सुंदर आहे, जीवन मस्त आहे, अधिकाधिक सुंदर होत आहे. डोळे उघडूया, जागृतावस्थेत येऊया, हातापायाची बोट हलवूया, मान हलवूया, पहा अवतीभवती पहा.
जर या मेडिटेशनचा नियमित सराव केला तर आपली नकारात्मकता आपण पाहू शकू, नकारात्मक विचारांवर नियंत्रण मिळवू शकू आणि जीवन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह झाल्याशिवाय राहणार नाही. स्वागत, शुभेच्छा, मंगल होवो. करू आजचा सेशन बंद. Thank you so much. धन्यवाद.